या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
बाळे येथे श्री खंडोबा देवस्थान यात्रेस सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाने प्रारंभ होणार आहे. या निमित्ताने यात्रा काळात सोमवारी चंपाषष्ठी व तीन रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम आणि पालखी सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विनय ढेपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुधवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी घटस्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर चंपाषष्ठी निमित्त सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी काकड आरती, अभिषेक व महापूजा पालखी सोहळ्याने या यात्रेस उत्साहात व मंगलमय वातावरणात प्रारंभ होणार आहे. सोमवारी तसेच पहिला रविवार दिनांक चोवीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर, सात जानेवारी असे अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या रविवारी पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता अभिषेक व महापूजा, सायंकाळी आठ वाजता अभिषेक व महापूजा, सायंकाळी साडेआठ वाजता घोडा व नंदीध्वजासह पालखी सोहळा होणार आहे. बांगरषष्ठी मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून महाप्रसाद वाटप कार्यक्रमाने या यात्रेची सांगता होणार आहे. पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे व गावडे आदी सर्व मानकरी व भाविकांना प्रसाद वाटप करण्यात येतो. या पत्रकार परिषदेत सागर पुजारी, बंडोपंत ढेपे, आदिनाथ पुजारी, कल्लेश्वर पुजारी आदी उपस्थित होते.
तेरा बारा दोन हजार तेवीस ला खंडेरायाचे घट बसतील व तिथून भाविक हे उपास धरतात व बांगरषष्ठी दिवशी, मार्गशीर्ष षष्ठी दिवशी चंपाषष्ठीला खंडेरायाला भरीत रोडग्याचा नैवेद्याचा मान आहे तो नैवेद्य दाखवून भाविक उपास सोडतात व त्या दिवसापासून जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे रविवार आहेत त्या रविवार रविवारी यात्रा भरते. कधी तीन असतात, कधी चार असतात. ह्या रविवार ह्या वर्षी तीन रविवार आलेले, अठरा बारा, चोवीस बारा व एकतीस बारा. सोळा एकला बांगरषष्ठी दिवशी जे मानकरी आहेत व गावकरी यांना प्रसाद देऊन यात्रेची सांगता होते. यात्रेच्या ह्या तीन एक सट आणि तीन रविवारी सकाळी श्री खंडेरायाचे पाच वाजता मंदिर उघडून काकडा आरती होईल व त्यानंतर साडेआठ वाजता महापूजा अभिषेक, जे ज्या भक्तांना अभिषेक करायचा त्या भक्तांना अभिषेक केल्यानंतर दिवसभर मंदिर खुलं असतं दर्शनासाठी. मग दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जागरण गोंधळ, वारू सोडणे, तळी भंडारा उचलणे, असे विविध जावळ काढणे हे दिवसभर कार्यक्रम चालतात. बरोबर संध्याकाळी परत साडेआठ वाजता श्रींची परत महापूजा अभिषेक होतो व त्यानंतर जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, गावडे, सुरवशे, कांबळे यांच्या उपस्थितीत व तसेच काठी काट्या मानाच्या ज्या काट्या आहेत त्यांच्या काट्यासहित पालखी ही जिल्हा परिषदेच्या मैदानावर जाते. तिथं पारंपरिक धार्मिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम होतो व तो कार्यक्रम झाल्यानंतर पालखी परत मंदिरात येते. मंदिरात आल्याच्या नंतर जे मानकरी आहेत त्यांना मानाचा पानविडा देऊन त्या दिवसाची सांगता होते. अशाच पद्धतीने बांग चंपाषष्ठी व तीन रविवार हा उपक्रम चालतो.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.